आणि ही माहिती जर खरी असेल तर त्यांचा दावा जो आहे की आम्ही मोफत उपचार करतो, पहिल्यांदा तो मागं घ्यावा, कारण इथल्या गोरगरीब जनतेचं लुबाडलेला पैसा पद्मसिंह पाटील कुटुंबाने ट्रस्टच्या रूपानं हडप केला. इथल्या जनतेचं हक्काचं मेडिकल कॉलेज जे की धाराशिवला त्यांनी करणं अपेक्षित होतं, त्याचा प्रस्ताव नेरूळमधून दिला गेला आणि नेरूळला केलं गेलं. हा त्यांचा मोठा गुन्हा आहे. आणि इथल्या लोकांचं रक्त शोषायचं काम शोषून घ्यायचं, इथली लोक कायमस्वरूपी दारिद्र्यात ठेवायची, आर्थिकदृष्ट्या उन्नत होऊ द्यायचे नाहीत. का का तर निवडणुका आल्याच्या नंतर आपल्या 500 रुपये मागं आपल्या 1000 रुपये मागे या लोकांनी पळत यावं आणि आपल्याला मतदान करावं, ह्या नीच मानसिकतेतनं इथल्या लोकांना जाणीवपूर्वक दारिद्र्यात ठेवल्या गेले. पेशंट दवाखान्यात ऍडमिट असतो, त्याचं बिल डॉक्टर 30,000 रुपये करतंय, त्या बिचाऱ्याच्या खिशात 20,000 रुपयेच असते. ती 20,000 रुपये असल्याच्या नंतर त्या बिचाऱ्याला आठवण होती ओमराजेची, खासदार असणाऱ्या ओमराजेची. का की ओमराजे आपल्याला ह्या अडचणीतनं बाहेर काढू शकेल हा विश्वास आहे. ती बिचारा मला फोन करतोय, डॉक्टरचा नंबर देतोय. मी डॉक्टरला विनंती करतो, साहेब माणूस गरीब आहे, तुमचं बिल 30,000 रुपये जरी झालं असेल तर त्याकडे 20,000 रुपयेच आहेत, तुम्ही 10,000 रुपये त्याला सूट द्या. मला वाटतं मी सांगितल्याच्या नंतर त्या माणसाचे 10,000 रुपये कमी होते, तो माणूस नीट होऊन त्या दवाखान्यातून बाहेर पडतो. मला वाटतं ती माणूस माझा कधीही आयुष्यभर ओमराजेला विसरू शकत नाही. माझी एक भगिनी सकाळी नीटची परीक्षा द्यायला पुण्याला चालली होती, 3:30 वाजता मोहोळजवळ तिची ST खराब झाली. मला सांगा, 3:30 वाजता त्या माझ्या बहिणीला मलाच फोन लावावा का वाटला असेल हो? माझ्याऐवजी मल्हार पाटलाला किंवा राणा पाटलाला का फोन लावू वाटला नसेल? कारण त्यांना माहिती आहे जिथं काम होतं तिथं माणूस शोधतंय, जिथून मार्ग निघेल तिथं माणूस प्रयत्न करतंय, आणि जी माणूस आपला वाटतंय त्या माणसाकडे माणूस प्रयत्न करतंय. त्या भगिनीनं मला फोन लावला. मोहोळला आमचे राहुल भैया मोठेंचे मेहुणे त्या ठिकाणी राहतात कचरे म्हणून, त्यांना विनंती केली. त्या माझ्या भगिनीला एक चारचाकी गाडी करून तिला नीटच्या परीक्षेला वेळेत पोहोचवलं. ती माझी बहीण कधी मला विसरेल का हो? आता माझ्या फोनवर जर इतकाच आक्षेप आहे, तुम्ही माझ्या कामाला हिनवता, मी माझं कुठलं रेकॉर्डिंग टाकलेलं नाही, मी केलेली कामं सांगितलीत. का सांगितले साहेब? मी 24 तास जनतेच्या संपर्कात राहतो, माझा कुठलाही उद्योग व्यवसाय नाही तुमच्यासारखा की बाकीचे काम धंदे करून प्रतिष्ठेसाठी घेतलेला मी पद समजत नाही. मी माझा 24 तासातला 24 तास वेळ सामान्य माणसासाठी देतो, सामान्य लोकांसाठी देतो, त्यांची कामं करतो. म्हणून सामान्य लोकच माझी प्रचारक झालेत आपल्या माहितीसाठी. आणि येड्या बाबळीचं उत्पन्न घेणाऱ्या माणसाला शेतातला डीपी जळाल्याच्या नंतर त्या डीपीची काय धग असती हे कधी कळणार नाही, आणि डीपी मिळाल्यावर काय आनंद होतो हे पण कधी कळणार नाही. त्याच्यामुळं त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीचा विचार करावा तेवढा कमी आहे. आता मला तुम्हाला उलट प्रश्न असा करायचा आहे की मतदान घेत असताना तुम्हाला ड्रायव्हरचंही मत लागतंय का नाही? खासदारकीला लागतंय का नाही? का ड्रायव्हरचं नको म्हणता तुम्ही?
हा, मतदान घेत असताना तुम्हाला आहे, हे तर ग्रामपंचायतचं काम आहे, हे काम कोण करायचं? अरे ओमराजेला जर त्या मताची गरज असेल तर त्याची अडचण सुद्धा ओमराजेची अडचण आहे असं समजून ओमराजेनं काम केलंय. तुम्ही मला हिनवताना एखाद्या, अरे तुमचीच गाडी घेऊन गेला आणि एखाद्या अतिशय दुर्मिळ अशा रस्त्यात तुमची गाडी बंद पडली, तुमच्या गाडीत जॅक नाही, मला वाटतंय अशा परिस्थितीत तुम्ही काय करचाल? तुम्ही तुमच्या जवळच्या वाटणाऱ्या माणसाला फोन करचाल आणि प्रयत्न करचाल की माझी अडचणीतून सुटका कशी होईल. त्या साधारण ड्रायव्हरला ती जवळचा माणूस त्यांच्या जिल्ह्याचा खासदार वाटत असेल तर मला वाटतं हा विश्वास त्या सामान्य माणसाच्या मनात ह्या ओमराजेने निर्माण केलाय. आणि ह्याला जर कोण हिणवून बोलत असेल तर त्यांच्या बौद्धिक दिवाळखोरीची करावी तेवढी चर्चा कमी आहे. आणि बाई, तुम्ही फार चांगल्या माणसाचा प्रश्न मला विचारला. त्याच माणसाचं पहिल्या दिवशी वक्तव्य होतं, त्यांच्या आईसाहेबांचं वक्तव्य होतं, भगवंताच्या पायरीहून राष्ट्रवादीत प्रवेश केल्या केल्या काय वक्तव्य होतं? त्यांना विचारलं की आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रवेश केलाय, मग तुमचं पक्ष वाढवण्याच्या बाबतीत धोरण काय? त्या म्हणल्या, मी कशाला पक्ष वाढवू, माझा नवरा तिकडं भारतीय जनता पार्टीत आहे, काय की माझं रक्तात राष्ट्रवादी आहे आणि हृदयात भाजप आहे. मग मी त्यांना एवढीच विनंती केली की आपल्या आईवडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सुद्धा एखादा पक्ष बदलायला काय हरकत नाही, आणि तो पक्ष बदलायचा असेल तर पहिल्यांदा आपल्या कुठल्या ना कुठल्या आवायात तो पक्ष घालून घेणं क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून त्यांना मी विनंती केली की तुमच्या किडनीमध्ये जर मनसे घातलं आणि शिंदेगड जर लिव्हरमध्ये गेलं तर मला वाटतंय रात्रीतनं आईवडिलांसारखा अजून कुठल्या पक्षात जर संधी मिळत असेल तर पक्ष बदलायला तुम्ही सुद्धा मोकळं व्हाल, त्याच्यात काही शंका नाही. आणि मला वाटतंय महायुती.